नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने डाळ तांदळाचा ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ढोकळ्याचं पीठ जे आहे ते फर्मेंट न करता ढोकळा बनवलेला आहे. ढोकळा तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. भरपूर साऱ्या टिप्ससह रेसिपी मी शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला इथे 2 वाट्या तांदूळ घ्यायचे आहे. मी इथे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही मेजरिंग कपचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर मी इथे तुकडा तांदूळ वापरलेले आहे, तुम्ही कुठलाही जुना तांदूळ वापरू शकता किंवा राशनचा तांदूळ वापरला तरीसुद्धा चालेल. तर 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे, त्यासाठी 1 वाटी आपल्याला इथे चणा डाळ घ्यायची आहे. तर जेवढे आपण तांदूळ घेतलेले आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकून 5 ते 6 तासासाठी आपल्याला हे डाळ तांदूळ भिजत ठेवायचे आहे. बघा, 5 ते 6 तास झालेले आहे. डाळ आणि तांदूळ जे आहे ते अगदी व्यवस्थित भिजल्या गेलेले आहे. आता यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे डाळ तांदूळ मिक्सरवरती वाटून घ्यायचे आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये डाळ आणि तांदूळ मी काढून घेतलेले आहे. तांदूळ आणि डाळ थोडेसे जास्त आहे म्हणून मी इथे 2 बॅचमध्ये वाटणार आहे. त्यासोबतच इथे अर्धा इंच आलं टाकलेलं आहे, 3-4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. हा ढोकळा आपण लगेचच बनवणार आहोत, त्यामुळे याला आंबटपण येण्यासाठी आपल्याला सायट्रिक ॲसिड टाकायचं आहे, ज्याला आपण लिंबू सत्व म्हणतो. पाव चमचा टाकलेला आहे, या जागी तुम्ही एका लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. त्यासोबतच पाव चमचा यामध्ये हळद टाकायची आहे, सोबतच 2 चमचे साखर टाकून घ्यायची आहे. यामध्ये आपण लिंबू सत्व वापरलेला आहे, शिवाय दह्याचा सुद्धा वापर करणार आहोत, त्यामुळे आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर टाकलेली आहे. 2 ते 3 चिमूट हिंग टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा वाटी आंबट दही टाकायचं आहे. तर मी इथे दही आणि लिंबू सत्व दोन्ही याचा वापर केलेला आहे. तुम्ही दोनपैकी एका गोष्टीचा सुद्धा वापर करू शकता किंवा नुसत्या लिंबाचा रस वापरला तरीसुद्धा चालेल. आता हे जे डाळ आणि तांदूळ आहे हे अगदी बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहे. रवाळ वगैरे मिश्रण ठेवायचं नाही आहे, जेवढं जमेल तेवढं बारीक याला वाटून घ्यायचं आहे. बघा, डाळ तांदूळ वाटून झालेले आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने उरलेले डाळ आणि तांदूळ आहे ते सुद्धा वाटून घ्यायचे आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये डाळ आणि तांदूळ वाटताना मी पाव कप पाण्याचा वापर केलेला आहे. तर सगळे डाळ आणि तांदूळ इथे वाटून झालेले आहे. आता आपण हे बॅटर जे आहे हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बॅटर जे आहे ते मला इथे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे 2 ते 3 टेबलस्पून पाणी मी इथे टाकून घेणार आहे. तर ढोकळ्याचं बॅटर जे आहे ते एकदम जास्त पातळसुद्धा करायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. तर मी इथे बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते आहे. बघा, अशा पद्धतीचं हे जे बॅटर आहे हे असलं पाहिजे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे ढोकळा जो आहे तो खाताना कोरडा अजिबात वाटणार नाही.
आता तेल टाकल्यानंतर तेलसुद्धा बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर जर खूप जास्त घट्ट असेल तर ढोकळा कडक होईल आणि खूप जास्त जर बॅटर पातळ केलं तर ढोकळा व्यवस्थित फुलणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला पाहिजे आहे. तेल बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे पीठ मुरण्यासाठी. आता पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्याची बाकीची तयारी करून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवायचा आहे, ढोकळा स्टीम करायचा आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी हे 10 इंचाचं ताट घेतलेलं आहे. तुम्ही इथे कुकरचा डबासुद्धा वापरू शकता किंवा एखादं केक टिन तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. जेवढं बॅटर आपण बनवलेलं आहे त्यासाठी हे 10 इंचाचं ताट जे आहे ते आपल्याला लागणार आहे. कुठलंही तुम्ही 10 इंचाचं भांडं यासाठी वापरू शकता. आता आपण स्टीमर तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं एक स्टँड ठेवून घ्यायचं आहे. ज्या ताटाला आपण तेल लावून घेतलेलं होतं ते यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि आता याला झाकून आपल्याला हे पाणी उकळवण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता बॅटरला सुद्धा 10 मिनिटं झालेले आहे. आपण बॅटर चेक करून घेऊया. तर इथे तुम्ही हे ढोकळ्याचं बॅटर बघू शकता, पहिलेपेक्षा थोडंसं घट्ट आलेलं आहे, पण आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे वापरायचं नाही आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे. तर हे लेमन फ्लेवरचं इनो मी इथे वापरते आहे. तर संपूर्ण एक पॅकेट इनोचा मी इथे वापर केलेला आहे. इनोच्या जागी तुम्ही सोड्याचा सुद्धा वापर करू शकता. अर्धा चमचा सोडा तुम्हाला वापरावा लागेल. आता इनो टाकल्यानंतर त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं त्यावरती पाणी टाकून घ्यायचं आहे आणि इनो बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इनो जर बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स झाला नाही तर ढोकळा जो आहे तो लाल होतो, त्यामुळे इथे इनो बॅटरमध्ये मिक्स करणं गरजेचं आहे. बघा, इनो व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स झालेला आहे. आता लगेचच हे जे बॅटर आहे हे आपल्याला तेल लावलेल्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला लगेचच करायची आहे. बॅटर ताटामध्ये टाकल्यानंतर लगेचच यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हाय फ्लेमवरती ढोकळा आपल्याला 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. तर बघा, 15 ते 20 मिनिटं याला झालेले आहे. ढोकळा आपण चेक करून घेऊया. अशा पद्धतीने चाकू टाकून बघायचा. चाकू जर क्लीन निघाला तर समजायचं ढोकळा आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. ढोकळा जर चाकूला लागला गेला तर समजायचं ढोकळा आपला शिजायचा आहे. पुन्हा 5 मिनिटं तुम्ही त्याला शिजवून घेऊ शकता. ढोकळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. ढोकळा थंड झाल्यानंतर त्याचे पीसेस करून घ्यायचे आहे. इथे मी ढोकळ्याचे चौकोनी पीसेस करून घेते आहे. तुम्ही याला डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. जर तुमच्याकडे ढोकळ्याचं पीठ जे आहे ते फर्मेंट करायला वेळ नसेल तर अशा पद्धतीने डाळ तांदूळ भिजत टाकून लगेचच ते बारीक करून तुम्ही हा इन्स्टंट ढोकळा बनवू शकता.
तर ढोकळ्याचा रंग तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे. कुठेही लाल वगैरे हा ढोकळा झालेला नाही आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्हीसुद्धा हा ढोकळा नक्की एकदा बनवून बघा. बघा, ढोकळ्याचे पीसेस झालेले आहे. आता यासाठी आपण तडका बनवून घेऊया. 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी फुटायला लागली की 3 ते 4 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून टाकलेले आहे. त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं यामध्ये कट करून टाकायची आहे. 2 चिमूट हिंग टाकून घ्यायचं आहे. तडका आपला रेडी झालेला आहे. आता हा तडका ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे. हा ढोकळा खाताना अजिबात कोरडा वगैरे वाटत नाही, त्यामुळे यावरती शुगर सिरप मी टाकलेला नाही आहे. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे शुगर सिरपसुद्धा टाकू शकता. आता संपूर्ण तडका मी ढोकळ्यावरती टाकून घेतलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर ढोकळा इथे आपला रेडी झालेला आहे. यातलं एक पीस इथे मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार कापसासारखा मऊ आपला ढोकळा तयार झालेला आहे. खायलासुद्धा तेवढाच टेस्टी लागतो. कुठेही लाल रंग वगैरे ढोकळ्याला आलेला नाही आहे. ढोकळ्यामध्ये हळद, सोडा किंवा इनो हे जर बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स केलं तर ढोकळ्याला कधीही लाल रंग येत नाही. तर हा जो ढोकळा आहे हा मी चण्याच्या डाळीच्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करू शकता. कशी वाटली तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.